फिजिक्सला चाळीस प्लस स्कोअर करणं सोपं आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, पन्नास पैकी तुम्ही चाळीस प्रश्न बरोबर आणू शकतात. पण तुम्हाला हे माहिती पाहिजे की सीईटी कुठून प्रश्न विचारते, कसे प्रश्न विचारते, कुठला फॉर्म्युला लावायचा, न्यूमरिकल कसे सॉल्व्ह होतात, याची आधी माहिती पाहिजे. सगळ्यात मोठा गैरसमज जो आपल्या डोक्यात असतो, सर फिजिक्स विषय हार्ड आहे म्हणून मी त्याला सोडून देणार आहे किंवा त्याचा कमी अभ्यास करणार आहे, फक्त केमिस्ट्री आणि मॅथ्सच्या भरोशावरच मला सीओईपी आणि व्हीजेटीआयला जायचंय, हा गैरसमज तुमचा आज मिटणार आहे. आणि तसं होत होत पण नाही. जे कोणी टॉपर असतात त्यांना पी सी एम सगळीकडे चांगले मार्क असतात. मग आता आपण हे बघू की फिजिक्समध्ये कसे प्रश्न रिपीट होतात. रोटेशनल मोशन पासून मी सुरू करतो. पहिला चॅप्टर बारावीला तुझा रोटेशनच आहे. अच्छा, याच्यात फक्त मी असे प्रश्न घेतले जे कमीत कमी तीन वेळा विचारलेत, कधी चार वेळा, पाच वेळा पण विचारलेत. म्हणजे असे भरपूर सीईटी दोन हजार पंचवीसला प्रश्न आले जे दोनदा रिपीट झाले. म्हणजे दोन हजार पंचवीसला एकदा विचारलाय, दोन हजार चोवीस, तेवीस, बावीसला एकदा कुठेतरी विचारला असणार आहे. आलं लक्षात? बघा, पहिला प्रश्न दोन हजार पंचवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार बावीस, तीन वर्ष रिपीट झालाय. एखाद्या विद्यार्थ्याने जर दोन हजार चोवीस पंचवीसची ज्यांनी एक्झाम दिली, चोवीसचा जर हा प्रश्न करून घेतला असता तर अरे डायरेक्ट झाला असता ना यार, ऑप्शन पण पाठ असतं त्याला. तर काय पाहिजे तुला अजून आयुष्यात? बघा इथे मोमेंट ऑफ इनर्शिया, सर्क्युलर लूपचा मोमेंट ऑफ इनर्शियाचा तुला फॉर्म्युला माहिती, एम आर स्क्वेअर असतो, त्याच्यावर हा क्वेश्चन डायरेक्ट सॉल्व्ह होऊन जाईल. बघ सॉलिड स्पिअर आणि हे सिलेंडर, याचं काय विचारलंय त्यांनी, तर रोटेशनल कायनेटिक विचारली, हाफ I omega square है ना. हा आपण कधी विचारलाय? दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार पंचवीस, तीन वर्ष विचारला होता. बघा आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा डाऊट असतो, सर किती वर्षाचे प्रश्न सॉल्व्ह करावे? तुम्ही पाच वर्षाचे करायला पाहिजे. त्याचं कारण बघ, दोन हजार पंचवीस आहे तर चोवीस तेवीसला नाही विचारला त्यांनी, बावीस वरून उचललाय प्रश्न किंवा एकवीस वरून उचललाय. आलं लक्षात? हा, पण आता जर तुझ्याकडे वेळच नसेल तर तू दोन वर्षाचं पण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. हा बघा, या रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया आहे, बेंड रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया दोन हजार पंचवीस, चोवीस, वीस, तीन वर्ष विचारलाय. फक्त रोटेशन मधून होतात का प्रश्न रिपीट? बाकी चॅप्टर मधून होत नाही का? होतात, दाखवतो. मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड, किती प्रश्न रिपीट झाले सर? बघ तुझ्या डोळ्यासमोर आहे. हा सरफेस टेन्शनचा क्वेश्चन आहे. काय सरफेस टेन्शनचा? सरफेस एनर्जी किती बदलली किंवा किती एनर्जी ॲब्झॉर्ब झाली की एनर्जी रिलीज झाली. आपण सरफेस एनर्जीचा डिफरन्स घेतो, घेतो की नाही? त्या बेसिसवर बघा दोन हजार पंचवीस, दोन हजार बावीस, दोन हजार वीस. त्याच्यानंतर बघा दोन हजार पंचवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार सोळा. हे काय विचारले? पाचशे बारा ड्रॉप आहे आपल्याकडे, पाचशे बारा. एका मोठ्या ड्रॉपला जर पाचशे बारा ड्रॉपमध्ये आपण तोडलं तर किती सरफेस एनर्जी वाढली? तर तुला माहिती आहे सरफेस एनर्जी किती होते, एनची power one by three times होते, हे माहिती आहे का नाही तुला? मग एनची पॉवर म्हणजे किती आलं? पाचशे बाराची पॉवर एक बाय तीन. आता पाचशे बाराची पॉवर एक बाय तीनचा अर्थ कळतो का तुला? दोनची पॉवर नऊ, हा पाचशे बारा असतो आणि त्याची पॉवर एक बाय तीन केलं तर आठ येते.
डायरेक्ट आन्सर आलं की सरफेस एनर्जी किती टाइम झाली सर? आठ टाइम झाली. अरे फॉर्म्युला माहिती आहे, प्रिव्हियस इयर तू सोडवला आहे, मग हा प्रश्न बाळा तुला का नाही येणार? त्याच्यानंतर बघा, हा प्रश्न आहे टर्मिनल वेलॉसिटीमधून दोन हजार पंचवीस, बावीस आणि एकवीस वरून विचारलाय. दिसते का तुम्हाला? बरं सर, फक्त मेकॅनिकल प्रॉपर्टी ऑफ फ्लुइड का? नाही, केटीजी सगळ्यात सोप सोपा चॅप्टर आहे, डायरेक्ट फॉर्म्युला आहे त्याच्यात. बघा पंचवीस, चोवीस, बावीस काय प्रश्न आहे? Two spheres A and B have same radii and temperature T one and T two respectively. Emissive power. अरे तुला एमिसिव्ह पॉवरचा फॉर्म्युला माहिती आहे ना? काय असते एमिसिव्ह पॉवर? एमिसिव्ह पॉवरचा फॉर्म्युला असतो sir sigma E A T ची पॉवर चार. मग फक्त त्याचा रेशो विचारलाय, टी वन आणि टी टूचा रेशो विचारलाय, हा एरियाला इन्व्हर्स करा आणि त्याचा आन्सर येऊन जाईल. बरं, आपल्याला विषय हा नाही की प्रश्न कसा सोडवायचा आहे, मी तुम्हाला सांगतोय की प्रश्न कसे रिपीट होतात, ठीक आहे ना. त्याच्यानंतर काय सर, याच्यानंतर बघ बेटा, याच फॉर्म्युल्यावर फक्त त्यांनी विचारलंय की जर टेम्परेचर पन्नास टक्क्याने वाढलं तर एनर्जी रेडिएटेड किती टाइम वाढेल. हा पण याच फॉर्म्युल्यावर प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस, दोन हजार तेवीसला विचारलाय, दोन हजार एकवीसला विचारलाय. सेम फॉर्म्युल्यावर, स्टीफनच्याच फॉर्म्युल्यावर हा प्रश्न किती वेळा विचारावा सीईटीने? एक, दोन, तीन, चार, पाच, पाच वर्ष सीईटी प्रश्न रिपीट करते आणि आपण मार्वल करू का सर, टार्गेट करू का सर, सर मी हे करू का ते करू? अरे तू काही करू नको यार, तू प्रिव्हियस इयर व्यवस्थित सोडव आधी, एक वेगळी वही बनव, फॉर्म्युला शीट, त्याच्यात फॉर्म्युला लिही, प्रिव्हियस इयरचे प्रश्न सोडव, वारंवार सोडव, एकदा दोनदा तीनदा, बस तेवढं कर यार, झालं तुझं सीईटीचं. त्याच्यानंतर तुला करायचं असेल अजून तर थोडंफार टार्गेटचे प्रश्न असतील किंवा नीटचे प्रिव्हियस इयर असतील, जे ड्रॉपर विद्यार्थी ज्यांच्याकडे वेळ असतो त्यांच्यासाठी सांगतोय मी, बाकीच्यांनी एवढं केलं ना तरी खूप आहे. त्याच्यानंतर दुसरा चॅप्टर कुठला आहे? Current electricity. Current इलेक्ट्रिसिटीमधून पण बघा किती प्रश्न रिपीट झालेत. मग बघायला गेलो तो इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, ईएमआय मधून पण तुम्हाला माहिती आहे. आता इथे काय विचारलंय, लूप, आपला हा जो असतो मोशनल ईएमएफ, त्याचा प्रश्न हा direct B L V upon R तुम्हाला माहिती करंट असतो, त्यांनी पॉवर विचारली, त्याचा डायरेक्ट फॉर्म्युला आहे, बोर्डाच्या पुस्तकात पण दिले. त्याच्यानंतर हे पण तसाच प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस, एकवीस, वीस ला विचारला आहे, सिलेंड्रिकल बार मॅग्नेट, एडी करंटवर प्रश्न आहे हा. मला काय म्हणायचंय, पेपर रिपीट तर होतो, प्रश्न ॲज it is repeat होतात. सर सगळे होतात का? मी असं म्हणत नाही, बऱ्यापैकी पेपर रिपीट होतो. आलं का लक्षात? मग तुला काय करायचंय, तुला मागच्या पाच वर्षाचे प्रश्न स्वतः सोडवून बघायचे, एक वेगळी वही बनवा फिजिक्ससाठी, केमिस्ट्रीसाठी, मॅथ्ससाठी आणि पी वाय क्यूवर फोकस करा. नुसते बोर्डाचे डेरिवेशन, डेफिनेशन या सगळ्या गोष्टी करत बसाल, पण सीईटी जर तुमचं मागं राहिलं तर नंतर मार्चमधून बोर्ड बोर्डातून जेव्हा तुम्ही मुक्त व्हाल ना तर तुमच्याकडे कमी वेळ असेल. मग तुम्ही एप्रिलचा अटेम्प्ट द्याल, एप्रिलच्या अटेम्प्टला चांगला स्कोर नाही आला तर डिमोटिवेशन येणार आणि एका महिन्यात तुम्ही कायच करून घेणार आहे. त्यापेक्षा सगळे चॅप्टर नाही झाले तरी चालेल, कमीत कमी बारावीचे चॅप्टर करा. आपल्या चॅनलला प्लेलिस्ट दिली आहे मी, त्या प्लेलिस्टमध्ये जा, एम एच टी सीईटीची प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये कुठल्या चॅप्टरला सीईटीनी किती प्रश्न विचारले ऑन अन ॲव्हरेज मागच्या पाच वर्षात.
ते मी लिहिलंय बरं का, त्यानुसार तुम्ही अभ्यास करा. कमी चॅप्टर करा पण व्यवस्थित करा. सध्या माझं असं तुम्हाला राहील, कमीत कमी तुम्ही बोर्डाच्या आधी सत्तर टक्के सीईटीचा सिलेबस संपवून टाका. दोन वर्ष तीन वर्षाचे एम सी क्यू तरी झाले पाहिजे आपले. पाच वर्ष आयडियल आहे. ड्रॉपरचे विद्यार्थी असतील त्यांनी पाच वर्ष करा. रेग्युलरचे विद्यार्थी असतील आणि त्यांचे अजून झाले नसतील, तू कमीत कमी दोन वर्ष किंवा तीन वर्षापर्यंत पोच. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी या चॅनलवर एक separate P Y Q series फिजिक्ससाठी launch करावी आणि आपण रोज प्रश्न सोडवावे, तर तुम्ही ते कमेंट करा. M H T C E T दोन हजार सव्वीस पी वाय क्यू असं तुम्ही कमेंट करा, मग आपण बघू आपल्याला काय करता येईल. तर तुम्ही काय शिकलात, घाबरायचं नाही फिजिक्सला तर बिलकुल मुळातच नाही. सीईटी ही सोपी एक्झाम आहे. जर आपण त्याला व्यवस्थित तयारी केली, आपली एक्झिक्युशन म्हणजे सॉल्विंगची स्पीड वाढवली, सिली मिस्टेक कमी केल्या, तर टॉपचे गव्हर्नमेंटचे कॉलेज जे महाराष्ट्राच्या मुलांचं स्वप्न असतं हे तुमच्याकडे राहील बेटा. तर आता हे तुला ठरवायचंय की तुला काय करायचंय. अभ्यास करत राहा. All the best.